एकदा केली तर नेहमी हीच पद्धत वापरून कराल. एवढ्या भन्नाट चवीची मी तुम्हाला आज डबल बी आणि बोंबलाची रेसिपी दाखवणार आहे. हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. इथे पहा, मी डबल बी घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला बोंबीलसुद्धा घालायचे आहे. नेहमी तुम्ही तुमच्या पद्धतीने डबल बीची रेसिपी केली असेल, एकदा माझ्या पद्धतीने बनवूनच पहा. इथे मी डबल बी घेतलेली आहे, तर आपल्याला एका कुकरच्या डब्यामध्ये ही डबल बी घालायची आहे. त्यानंतर 2 पाण्याने ही डबल बी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. धुतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे आणि कुकरच्या आपल्याला 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये ही डबल बी शिजवून घ्यायची आहे. तर डबल बीसुद्धा आपण शिजवून घेऊया. त्यानंतर एका साईडला इथे मी बोंबील भिजत ठेवले. बोंबील भिजत ठेवले की बोंबलाचा वास कमी होतो, त्यामुळे आपल्याला 10 ते 15 मिनिटांसाठी बोंबील पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहे. तर एका साईडला डबल बी शिजते आणि एका साईडला बोंबील भिजत ठेवलेले आहे. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला अर्धा चमचा तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला सुकं खोबरं घालायचं आहे. तुम्ही या ठिकाणी ओलं खोबरं वापरलं तरी चालणार आहे. खोबरं घातल्यानंतर आपल्याला तेलावर खोबरं छान असं लाल रंग येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर खोबरं छान भाजलेलं आहे, तर एका साईडला काढून घेते आणि त्याच तेलामध्ये इथे मी मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला होता. कांदा बारीक चिरला की लगेच भाजला जातो, त्यामुळे या ठिकाणी मी बारीक कांदा चिरून घेतलेला आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता कांदासुद्धा भाजलेला आहे, तर एका प्लेटमध्ये काढून घेते. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा सबस्क्राईब केलं नसेल ना, तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर इथे मी एका ताटामध्ये खोबरं, कांदा, त्यामध्ये लसूण, आलं आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर हे सगळं वाटण आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये घातल्यानंतर आपल्याला बारीक वाटण वाटून घ्यायचं आहे. आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने डबल बी आणि बोंबलाची रेसिपी बनवणार आहोत. तुम्ही जर एकदा ह्या पद्धतीने बनवली ना, तर एका भाकरीच्या ऐवजी 2 भाकरी नक्कीच खातात. मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं वाटण घातल्यानंतर आपल्याला थोडंसं पाणी घालून हे वाटण बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही, मी वाटण बारीक वाटून घेतलेलं आहे. वाटण बारीक वाटलं की भाजीला थिकनेसपणा अगदी छान येतो आणि एकसारखी भाजी होते. तर एका साईडला कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं आहे.
तर या भाजीसाठी थोडंसं तेल मी जास्त वापरलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण जे वाटलेलं वाटण होतं ते तेलामध्ये घालायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण परतवून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओला अजूनसुद्धा लाईक केलं नसेल ना तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. वाटण परतत असताना त्यामध्ये आपल्याला बोंबीलसुद्धा घालायचे आहेत आणि वाटणावरती बोंबील आणि वाटण तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. या डबल बीमध्ये आपण बोंबील घातलेले आहेत ना, त्यामुळे ह्या भाजीला अगदी मटणासारखी चव येते. तर वाटण परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. इथे मी 1.5 चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा आपल्याला मिरची पावडर घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा मटण मसाला आणि पाव चमचा आपल्याला या ठिकाणी हळद घालायची आहे. हे सगळे मसाले आपल्याला तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचे आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मसाले परतल्यानंतर या ठिकाणी आपण डबल बी कुकरमध्ये शिजवून घेतली होती, ती आपल्याला डबल बी त्यावरती घालायची आहे. डबल बी शिजताना आपण जे पाणी घातलं होतं ते आपल्याला काढून टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला वाटणावरती डबल बी घालायची आहे. डबल बी घातली की परत वाटणामध्ये व्यवस्थित मिक्स केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. या ठिकाणी मी पाणी गरम करून घेतलं होतं, तर आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. कोणतीही रस्सा भाजी करताना त्यामध्ये गरम पाणी घातलं की भाजीला रंग आणि तरीसुद्धा अगदी छान येते आणि भाजीची चवसुद्धा अगदी कमी होत नाही, त्यामुळे आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. गरजेनुसार पाणी घातलं की त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर आपल्याला या ठिकाणी भाजी खूप जास्त दाटसर नाही करायची किंवा खूप जास्त पातळसुद्धा नाही करायची. चवीनुसार मीठ घातल्यानंतर परत आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायची आहे आणि भाजी आपल्याला बारीक गॅसवर भाजी उकळून घ्यायची आहे. तर इथे मी भाजी उकळून घेते. तर पाहू शकता भाजीला उकळी आलेली आहे आणि भाजीला रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. या भाजीचा वास अगदी घरभर सुटला होता, पाहू शकता. तुम्ही गरमागरम बाजरीच्या भाकरीसोबत किंवा गरमागरम चपातीसोबत, भातासोबत ही खरंच भाजी अगदी मस्त लागते. एकदा माझ्या पद्धतीने करूनच पहा. भाजीला उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपल्याला चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि परत एकदा मिक्स करून घ्यायची आहे. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.